महाराष्ट्राच्या राजकीय पटावर गेल्या तीन वर्षात घडलेल्या नाट्यमय घडामोडींनी राज्याच्या सत्ता समीकरणाला पूर्णपणे कलाटणी दिली आहे. एकेकाळी एकत्र सत्तेत असलेले घटक पक्ष आता विभक्त झाले असून त्यांच्या पक्षांतर्गतच फूट पडल्याने राजकारणात मोठी उलथापालथ झाल्याचं आपण पाहिलं. दोन हजार बावीस मध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेत मोठी फूट पडली. एकनाथ शिंदे यांनी पक्षातील बंडखोर आमदारांचा मोठा गट सोबत घेत थेट भाजपसोबत हातमिळवणी केली. यामुळे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि शिंदे फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार स्थापन झालं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री तर देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री बनले. शिवसेनेतील या राजकीय भूकंपानंतर अवघ्या काही महिन्यातच राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही तसाच भूकंप अनुभवायला मिळाला. जुलै दोन हजार तेवीस मध्ये शरद पवारांच्या पुतण्यानेच म्हणजेच अजित पवारांनी पक्षात फूट घातली आणि त्यांनी सुमारे चाळीस आमदारांसह पक्ष सोडत महायुती सरकारमध्ये प्रवेश केला आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. बाळासाहेबांची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी फुटली. बरं, हे नेते फक्त काही आमदारांना घेऊन गेले नाही तर पक्ष आणि पक्षाचं चिन्ह देखील सोबत घेऊन गेले. याबद्दलची केस अजूनही कोर्टात सुरू आहे. सध्या पाहिलं तर राजकारणातील बऱ्याच हालचाली बदलल्यात आणि आता अखेर याबद्दलचा खरा निकाल समोर येणार आहे. हेच नेमकं प्रकरण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Ajit Pawar हे महायुतीत सामील झाले आणि त्यावेळी त्यांनी दावा केला की त्यांच्या गटाकडेच बहुसंख्य आमदारांचं पाठबळ असून खरी राष्ट्रवादी काँग्रेस त्यांचीच आहे, म्हणजेच अजितदादांचीच आहे. या दाव्यावर निवडणूक आयोगाने निकाल देताना पक्षाचं अधिकृत नाव आणि घड्याळ हे चिन्ह ajit pawar यांच्या गटाला दिलं. त्यामुळं sharad pawar यांच्यासमोर आपली वेगळी ओळख टिकवणं हे मोठं आव्हान ठरलं होतं. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या तीन वर्षात घडलेल्या मोठ्या फाटाफुटींमुळे शिवसेनेनंतर सर्वाधिक धक्का बसलेला पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. पाच जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी शरद पवारांनी स्थापन केलेल्या या पक्षात जुलै दोन हजार तेवीस मध्ये मोठी फूट पडली आणि यानंतर राज्याच्या सत्ता संस्थेत नवं राजकीय समीकरण तयार झालं. जुलै दोन हजार तेवीस मध्ये शरद पवारांचे पुतणे आणि पक्षाचे वरिष्ठ नेते ajit pawar यांनी थेट बंड करून भाजप शिंदे सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांच्यासोबत सुमारे चाळीस आमदार होते. या बंडखोरीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन गटात विभागला गेला, एक sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली आणि दुसरा ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली. या सत्ता संघर्षाचा पुढचा टप्पा पोहोचला केंद्रीय निवडणूक आयोगापर्यंत. दोन्ही गटांनी खरी राष्ट्रवादी काँग्रेस आपलीच असल्याचा दावा केला. आयोगानं अनेक महिन्यांच्या सुनावणीनंतर सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्णय देत ajit pawar यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून मान्यता दिली आणि घड्याळ हे चिन्हही त्यांच्याच म्हणजे अजितदादांच्याच गटाकडे दिलं. हा निर्णय sharad pawar यांच्यासाठी आणि त्यांच्या गटासाठी धक्का होता. पक्षाचे संस्थापक असूनही पक्षाचं नाव आणि चिन्ह दोन्ही गमावल्यामुळं त्यांना नवं अस्तित्व उभं करावं लागलं. त्यांनी या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. याचिकेमध्ये त्यांनी आयोगाच्या निर्णयाला आव्हान दिलं असून हा निर्णय अन्यायकारक असल्याचं म्हटलंय. दीड वर्षांपासून हा वाद न्यायालयात प्रलंबित असून चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणाची अंतिम सुनावणी होण्याची शक्यता आहे आणि त्यावेळी पक्ष आणि चिन्हाबाबत खरा निकाल देण्यात येईल असं बोललं जात आहे. त्यामुळे आता फक्त राज्याच्याच नाही तर देशाच्या राजकारणातील अनेकांचं लक्ष या सुनावणीकडे लागलंय. सध्याची परिस्थिती बघितली तर ajit pawar गट अधिकृतरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या नावानं ओळखला जातोय आणि त्यांच्याकडे सध्या घड्याळ हे चिन्ह आहेच. तर दुसरीकडे sharad pawar गट सध्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ज्याला राष्ट्रवादी शरद पवार गट असं देखील म्हटलं जात आहे आणि हा पक्ष सध्या तुतारी हे चिन्ह वापरतोय. sharad pawar गटाच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात चौदा मे रोजी सुनावणी होणार आहे. हा निर्णय केवळ नाव आणि चिन्हावर नाहीये तर पवार घराण्याच्या राजकीय अस्तित्वावर आणि महाराष्ट्राच्या राजकारणाच्या भवितव्यावर थेट परिणाम करणारा आहे असं बोललं जातंय. जर न्यायालयाने आयोगाच्या निर्णयाला दुजोरा दिला तर sharad pawar गटाला नवीन पक्ष म्हणूनच आपली वाटचाल सुरू ठेवावी लागेल. मात्र जर निकाल त्यांच्या बाजूने लागला तर त्यांना पुन्हा मूळ पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळण्याची संधी असेल असं बोललं जातंय. आज महाराष्ट्रात दोन पवार नेतृत्वाखाली दोन स्वतंत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अस्तित्वात आहेत. सत्ता, पक्ष, चिन्ह आणि जनाधार या सर्व पातळ्यांवर ही फूट निर्णायक ठरणार आहे. पवार या आडनावाची खरी राजकीय ताकद कोणाकडे राहते हे चौदा मे नंतरच स्पष्ट होईल. या सर्व घडामोडीवर तुम्हाला काय वाटतं? पक्ष आणि चिन्ह पुन्हा sharad pawar यांना मिळेल का आणि या लढाईत सत्याचाच विजय होईल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.